नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 मोठे निर्णय, विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. उद्यापासून सर्वांना खुशखबर. 4 नोव्हेंबर मंगळवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. ST महामंडळाच्या मोकळ्या जागेवर तसेच कार्यशाळेच्या व बसस्थानकांच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारून त्याद्वारे वर्षाला सुमारे 300 मेगावॅट इतकी वीज निर्मिती करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले असून त्याद्वारे वर्षाला सुमारे 1000 कोटी रुपये किमतीची वीज निर्मिती करण्याचा महत्त्वाकांक्षी सौर ऊर्जा हब उभारून STला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करणार असल्याची परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी घोषणा केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून www.ladkibahin.maharashtra.government.in या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरच्या आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती, असं आदिती तटकरेंनी पोस्टमध्ये म्हटलं आहे. पुढच्या 2-3 दिवसात सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा केले जातील असं सांगितलं आहे. आधार आणि बँक अकाउंट लिंक असलेल्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबईतील उपोषणानंतर आरक्षण आंदोलनातील प्राण सरकारने काढून घेतला. त्यानंतर मनोज जरांगे यांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनास हजेरी लावली. शेतकरी नेत्यांची ते बैठक घेणार होते, पण ती पुढे ढकलण्यात आली आहे. मराठवाड्यातील शेती प्रश्नाचे नेतृत्व आपल्याकडे यावे असे प्रयत्न जरांगे यांच्या वतीने केले जात असल्याचे दिसून येत आहे. मराठवाड्यातील शेती प्रश्न अधिक जटिल आहेत. ते प्रश्न मांडणारे नेतृत्व शिल्लकच नाही. त्या पोकळीत मराठा शब्दाऐवजी शेती प्रश्न यावेत असे सुचवू पाहिले जात होते. जरांगे यांच्या उपस्थितीनंतर जरांगे यांना शेतकरी नेता व्हायचे आहे का असा प्रश्न विचारला जात आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मतदार यादीत सुधारणा करा, तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नका, अशी मागणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयुक्तांकडे केली आहे. त्याशिवाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर शिवसेना शाखेत मतदार ओळख केंद्र उभारली जातील. तिथे मतदारांनी यावे, नावांची खातरजमा करावी, जेणेकरून काही चुकीचे असेल तर तात्काळ त्याची दखल घेता येईल, असे आवाहन उद्धव ठाकरे यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुण्यात रात्रीच्या वेळी कामानिमित्त प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांचा आणि बाहेरून पुण्यात रेल्वे एसटीने आलेल्या प्रवाशांचा प्रवास आता सुरक्षित होणार आहे. कारण PMP प्रशासनाकडून रातराणीची सेवा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. या रातराणी बस शहरातील 6 प्रमुख मार्गांवर धावणार असून याद्वारे पुणेकर प्रवाशांना या बसद्वारे रात्रीही सुरक्षित प्रवास करता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. येत्या 8 डिसेंबरपासून नागपूर येथे राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नियोजित आहे. परंतु आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता अधिवेशन एक आठवडा पुढे ढकलले जाण्याची शक्यता असल्याचे संकेत राज्याचे महसूल तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपुरात दिले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शासन निर्णयानुसार सध्या 5वी व 8वीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा व्हायची, पण आता नव्या शासन निर्णयानुसार पूर्वीप्रमाणे चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाणार आहे. पण अचानक शासन निर्णयात बदल केल्याने यावर्षी चौथी, पाचवी आणि सातवी आठवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा होईल. त्या सर्व विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क जिल्हा परिषदेच्या सेसमधून भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.